आपण आहोत सध्या अहमदपूर येथील प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सामाजिक वनीकरणाकडून या इमारतीच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं होतं. आज तुम्ही बघू शकता, आज एकोणीस तारीख आहे आणि जवळपास चौदा ते पंधरा दिवसामध्ये हे वृक्षारोपण केलेल्या या झाडांची अवस्था अक्षरशः हे झाडं पाण्याविना या ठिकाणी वाळून गेल्याचं दिसून येते. वृक्षारोपण करणं आणि त्याचं संगोपन करणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. वृक्षारोपण कोणीही फोटो सेशनसाठी वृक्षारोपण करते, मात्र त्याचं संगोपन करणं हे खास त्यासाठी आवश्यक असतं आणि तेच संगोपन केलं नसल्यामुळं या ठिकाणी जवळपास तीन ते चार वृक्ष हे या ठिकाणी वाळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. आणि आज पुन्हा एकदा सामाजिक वनीकरण विभागाला नव्याने जाग आली. हे झाडं वाळून गेल्यामुळे त्यांना जाग आली आणि पुन्हा त्यांनी दुसरी झाडं या ठिकाणी मागवलेली आहेत. आता तुम्ही बघत असलेले हे माझ्या पाठीमागचे हे दुसरी झाडं आता परत एकदा नव्याने या ठिकाणी हे वाळून गेलेल्या ठिकाणी नव्यानं वृक्षारोपण करण्याचा संकल्प सामाजिक वनीकरण विभागाच्या कर्मचाऱ्याकडून केला जात आहे. नेमकं या संदर्भात आपण सामाजिक वनीकरणाचे जे कोणी वद- अधिकारी असतील त्यांच्याशीही या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. मात्र त्यापूर्वी या ठिकाणी काही पर्यावरण प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले एक पर्या पर्यावरण प्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते सहदेवजी होनाळे साहेब आहेत. साहेब, काय सांगता येईल, अनेक ठिकाणी पर्यावरणाचं समतोल राहावं या निमित्ताने किंवा फोटो सेशनसाठी म्हणून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने वृक्ष लागवड करण्यात आली होती या कार्यालयाच्या इमारतीच्या आवारामध्ये, मात्र आता बघितलं तर सर्व झाडं वाळून गेले, काय वाटतंय?
परवाच या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये दहा कोटी वृक्षाची लागवड करणार असं घोषित केलं आणि त्या अनुषंगाने पाच जून रोजी पर्यावरण दिनाच्या औचित्य साधून त्या या ठिकाणी प्रत्येक कार्यालयाच्या पुढे वृक्षारोपण केलं. वृक्ष लावले जातात, पण त्या वृक्षाच्या संगोपनाची जबाबदारी कुणाची? आता सामाजिक वनीकरणात ते वृक्ष लावले, पण ते लावलेले आता एस डी ओ कार्यालयाच्या समोर ते झाडं लावले, त्याच्यातली तीन झाडं वाळून गेलेले आहेत. आणि आम्ही काल चर्चा केली, ती चर्चा त्यांच्यापर्यंत गेली वाटतंय की लगेच दुसरे झाडं त्या ठिकाणी लावण्यासाठी सामाजिक वनीकरणाचे लोक आलेत. म्हणजे ही वाळलेली झाडं काढून पुन्हा त्या ठिकाणी दुसरी झाडं. आता मी गेल्या वीस वर्षापासून बघतो मी या ठिकाणी पंचायत समिती असेल किंवा सगळ्याच कार्यालयाच्या समोर त्याच ठिकाणी त्याच खड्ड्यात पुन्हा पुन्हा वृक्ष लागवड होते. याच्याविषयी याचं कुठेतरी ऑडिट झालं पाहिजे. आता शेतकरी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करायला तयार आहे, पण शेतकऱ्याला ते वृक्ष लागवडीसाठी त्या ठिकाणी अनुदान द्यायला तयार नाहीत. अनुदान कपातीचं धोरण अवलंबलेलं आहे. आता बांबू लागवडीसाठी पाशा पटेलनं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला बांबू लावायला आणला, त्या बांबूला सात लाख रुपये अनुदान आणि शेतकऱ्याला वृक्ष लागवडीसाठी जे सात लाखाचं अनुदान होतं आता ते तीन लाखापर्यंत दोन लाख ऐंशी हजारापर्यंत आणून ठेवलेलं आहे.
हेच जर अनुदान सात लाख रुपये ब- शेतकऱ्याला वृक्ष लागवडीसाठी दिलं तर शेतकरी सगळंच शेतीमध्ये सुजलाम सफलाम फळबाग लागवड करतील का नाही, याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. आणि अशा पद्धतीनं त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा झाडं लावण्याचं या गोष्टीचंही कुठेतरी ऑडिट झालं पाहिजे. आता सामाजिक संघटना खूप आहेत, पत्रकार संघ आहेत, अशामुळे वि- विविध संघटना आहेत, त्या वृक्ष लागवड वृक्षारोपण करायला तयार आहेत, पण त्यांना वृक्ष उपलब्ध होत नाहीत किंवा त्यांना त्या ठिकाणी त्याचा बाबा काहीतरी ते मोबदला ज्या पद्धतीनं तुम्ही शासकीय योजनाच्या माध्यमातून शासकीय कार्यालयाला देतात तसं सामाजिक संघटनांना, सामाजिक अ, कार्य करणारे जे वृक्ष लागवड करणारे ज्या संस्था आहेत त्यांना द्यायला पाहिजे, पण याच्यावर कोणीच काही करत नाही. आणि ज्या ठिकाणी वृक्ष लागवड झाली, फोटो सेशन झालं, त्या ठिकाणी जर वृक्ष नाही जगला तर त्याच्यावर सुद्धा कारवाईची तरतूद करायला पाहिजे या ठिकाणी. असं झालं तरच महाराष्ट्रामध्ये सर्वत्र वृक्ष लागवड झालेली दिसेल आणि सर्वत्र अ, सुजलाम सुफलाम म्हणजे हिरवागार परिसर दिसेल. तोपर्यंत काहीही होणार नाही, नाहीतर पुन्हा पुन्हा फोटोशूट.
A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.